आहे तर काय, आता मी गावाला गेली का भाऊ येणार नाही.
बोल.
गावालाच राहणार आहे.
का?
तुझी नाटकं लय झाले, ती हिंडतोय फिरतोय सारखं आहे का नाही भाऊ हे?
त्याचं लग्न करून द्या, नंतर तुम्ही घ्यायचं.
हो काका,
हा.
त्याची मजा बघायला मिळेल.
हो काका, माझी अशी जिंदगी बरोबर वाटत नाही तुम्हाला? हा, असं चांगला राहिला चांगलं वाटत नाही बाय.
लगीन करून देणार तुम्ही मला सांगायचं काय चाललंय.
तुमचं त्याचं लग्न केलं आणि तुम्ही सरळ निघा, गपचूप काय बोलायचं नाही.
मी येणारच नाही, फक्त तुम्ही इथं ध्यान ठेवायचं कशी करते ते तेवढं.
पण कशाला मला जिंदगी मला असं नाही जगू वाटत चांगलं.
ना.
पण सकाळी बुटं धुतले नाही, चप्पल घातले की नाही, डबा बनवला की ते तेवढंच कळतं.
हा, मग कळेल.
काय हो काका,
आणि भाजीला मेन भाजीला आणून देतोय का नाही ही ध्यान ठेवा.
झालं?
झालं.
<laughs>
आयला भाजीला आणून देत नाही काय नाही.
बरं तेवढं आता कर की आपल्याला त्याला आणलंय.
ते आपण बोलल्यानंतर वाईट वाटतं, पण स्वतःच्या पायावर उभा राहतो ना तेव्हा कळतं.
हां. काका कशाला हो, राहू द्या की.
लाईट बिल किती आहे, पाणी बिल किती आहे, घरपट्टी किती आहे, सर्व कळतं.
कळेल.
पण मला नीट जगू द्या की असंच. <laughs> लगीन नाही तोवर तर फिरू द्या. <laughs>
लगीन ते म्हातारा म्हातारा झाला तर तुला कोण पोरगी पण देणार नाही.
बांधून ठेवलाय का? हा.
ना देऊ द्या. तू तू बघणार ना?
नाही.
<laughs> तुम्ही?
कशाला कोण बघणार, काय करायचं?
अरे देवा, मग मी असंच राहू, असं बिना लग्नाचं राहू.
हा.
पण लग्नच करतो ना.
काका आपण जाऊया आता, पाय आपलं आता जरा दुखत्यात.
आणि एखाद्या आदिवासीची, आदिवासीची आणि एखादी बघून शेना.
ए तू कर काम, चल नको. तू मला डोकं नका, तू माझं नको डोकं खाव.
गावाला भेटत नाही त्या पुरे.
ते त्याला आणलंय म्या, तेवढं पायचं गोळ चल.
गावाला पोरगी कशी भेटणार? किती कमवतो?
म्हणूनच भेटेल कसे.
किती कमवतो म्हणजे 25,000 बस की.
25,000.
हम्म.
काय जे डोनेशन किती आहे?
ते काय का असं ना आपल्या का 25,000 बस झालं. आपण मराठी शाळेत टाकायचं हो. पर चला आहे कर की तेवढं का. माझं पाय दुखत्यात, गोळबडा आली आहे माझ्या पोटात, आज जरा आजारीच पडला वाटतं. आहे चोरू ना बघा, कर ना आहे आहे प्लीज कर ना.
बंद कर.
हं.
बंद कर.
कर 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 लवकर कर.
बंद कर पहिलं.
करतो कर.
बंद कर म्हणलंय.
तू माझं डोकं खाऊ नको आहे. तू करणार आहे का नाही ते मला सरळ सरळ सांग. तू नाही तू नको बोलत बसू. काय करते सांग. तू हसू नको, दुखतंय माझं इथं आय.
मी का?
बघा मित्रांनो, मी आजारी पडलोय, मी म्हणतोय पाय जरा चोळून दे, गोळवडून दे, तर आई म्हणते आईचं नवीन टेक्निक आहे ते. जाऊ दे, आपण काय तुला बोलत नाही. देणार आहे का नाही सांग.
बोल ना, त्याच्यात मी माहित पडून दे जरा बोल.
बरं असू दे, जाऊ दे, चल आपलं दे पाय चोळ, चल त्याला आणलंय करून घे.
अरे ओके, त्यात मी माहित होते की त्यात.
रडू नको, चल असू दे, दे ना.
बघा बघा इकडं बघा.
कोणाला बघा आता.
बघा रवीकडे बघा आता.
हा. किती हसते मला बघू दे आज. याला हसते.
तुला अजून पण काय टेन्शन नाही.
हे बघा काका डबल फिरून आलं.
लग्न करशील ना, त्याच्यानंतर तू सुरू होईल.
हा. काका गो बसा गो, कशाला मला जिंदगी चांगली जिंदगी चालते, कशा उगाच मला बरदाप करताय? बरबाद करायची कामं नका करू. तुम्ही झाला ठीक आहे, पण आता
आई वडिलांना 25 वर्ष बरबाद केलं.
आम्ही कुठे केलंय?
हा,
हो केलं तर काय केलं?
जन्माला त्यांनीच घातलं, आम्ही कुठे?
आता तुम्हाला बघावं लागेल.
मग आता आम्ही बघतोच केला, कुठं नाही म्हणलंय.
काय बघतात?
आय पैसे दिले.
काय आणून देत नाही.
काय बघितलं ना सांगा.
काय बघितलं?
आता अनिकेतला सांगा लागते घरी बस म्हणून. मी बी घरी
दिवस पुढे येतं, त्याला त्या दिवशी बोललो.
मी बी घरी बसतो.
आज ना उद्या गावी जाणार. तुझं तू बघ.
ये ना इथं.
रूम सर्व तू बघ.
तिकडे कर, तिकडे कर भाऊकडे.
असू द्या. हां, हे बघा आपल्या आई आता मस्तपैकी ऑपरेशन चालू केलं.
ते आईच करू शकते.
अयो ए ए ए दमान.
तुला सकाळी म्हणलं होतं मामाकडे जाऊन या जा.
त्या दिवशी बायको सांगितलं.